नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये हा शशांक आता खूप उदास आणि शांत शांत झालेला आहे आणि आता त्याचा स्वभावही बदलत चालला आहे आणि याचं कारणही अपूर्वाच आहे. अपूर्वाने मूल न होण्याचा निर्णय घेतल्यामुळे शशांक खूप शांत शांत आणि उदास असतो. तेव्हा तर तो अपूर्वाच्या या निर्णयात सामील झाला आहे, तिच्या मागे खंबीरपणे उभा आहे, कारण त्याला अपूर्वावर त्याचा निर्णय लादायचा नाहीये, तिला जबरदस्तीने कोणत्याही गोष्टी करायला सांगायच्या नाहीये, त्यामुळे तो अपूर्वासोबतच उभा आहे, परंतु मनापासून उभा नाहीये. इथं किचनमध्ये सुवर्णा आणि विठू काकाने लहान मुलाचा विषय काढल्यानंतर सुद्धा हे दोघेही खूप शांत असतात. स्पेशली शशांक खूप शांत असतो. आणि इथे रात्री रूममध्ये असताना अपूर्वा त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की काय झाले, तू घरच्यांना स्पष्ट शब्दात सांगायचं ना की आम्हाला आता मूल नकोच आहे म्हणून. आणि हे सगळं बोलत असताना शशांकच्या चेहऱ्यावरील आनंद कुठेतरी हरवलेला दिसतोय. तो खूपच शांत आणि उदास झालेला आहे. अपूर्वाला त्याच्या मनातील भावना बिलकुल कळत नाहीये की तो कशामुळे उदास आहे, शांत आहे, तिला समजतच नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शशांकच्या मूडवर आणि स्वभावावर तिचं लक्षच गेलं नाही.